रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण तिरकीटवरती एक प्रकार पाहणार आहोत. तबल्यावरती तिरकीट पद्धतीने कशा पद्धतीने वाजवायचं आणि तिरकीटचे प्रकार पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या तब आपल्याला तबल्यावरती तिरकीट फास्ट प वाज वाजवण्यासाठी येण्यासाठी कोणते अक्षर आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर अक्षरांचं बोल आहेत तिरकीट तकता तिरकीट धा तिरकीट तकता तिरकीट ता. ओके, आपण तिरकीट तकता मागच्या वेळेला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी देखील आज आपण एक तुमच्याकरता रिपीट करूया. ओके, तिरकीट तकता कसं वाजवायचं बघा, तिरकीट तकता. ओके, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तिरकीट तक कसं वाजवायचं हे सांगितलं आहे. बघा, तिरकीट परत मी तकता. ओके, तिरकीट तकता. आता पुढचं कसं आहे, तिरकीट तकता तिरकीट धा. धा कसं वाजवायचं हे आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तिरकीट तकता तिरकीट धा तिरकीट तकता तिरकीट ता. ओके, तिरकीट तकता तिरकीट धा. ओके, घरी प्रॅक्टिस करत असताना तबल्यावरती जेव-, जेवढं काही तिरकीटची प्रॅक्टिस होईल तेवढा तुमचा हात काय होणार आहे, तबल्यावरती अधिक वेगवान पद्धतीनं तबला वाजणार आहे. बघा, तिरकीट तकता तिरकीट धा तिरकीट तकता तिरकीट ता. हा जो बोल आहे हा मी काय करणार, तबल्यावर यूट्यूबवरती आपण मी पाठवणार आहे, त्यामुळे त्याला काही काळजी करू नका. आपल्याला बोल तो पाहायला मिळेल आणि ऐकायला सुद्धा मिळेल. तिरकीट तकता तिरकीट धा तिरकीट तकता तिरकीट ता तिरकीट तकता तिरकीट धा तिरकीट तकता तिरकीट ता. आता ही झाली सिंगल लय. आपण ज्यावेळा दुप्पटमध्ये वाजवतो त्यावेळा हा बोल कशा पद्धतीने वाजतो हे बघा, तिरकीट. ओके, आपल्याला बोल नक्की समजला असेल मी असं ग्राह्य समजतो आणि हा व्हिडिओ इथं थांबवतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम.